दिंडोरीत अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त, पन्नास किलो गांजा जप्त, पोलिसांची धडक कारवाई. कोचरगावमध्ये ड्रग रॅकेटचीभंडाफोड, दोनशे लिटर टाकीत लपवलेला एक लाखांचा गांजा जप्त. अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांच्या विरोधात नाशिक पोलिसांनी धडक कारवाईचा बडगा पुकारला असल्याचं पाहायला मिळतंय. दिंडोरी तालुक्यातील कोचरगाव परिसरामध्ये एक इसम घरात अवैधरित्या अंमली पदार्थ साठवून त्याची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकानं कोचरगाव परिसरात सापळा रचून एका संशयिताला ताब्यात घेतलं. चंदर भरसट असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता दोनशे लिटर पाण्याच्या टाकीतून तब्बल एक लाख रुपयांचा पन्नास किलो वजनाचा गांजा जप्त केलाय. त्याच्या विरोधात दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा पथक करतंय. ही कारवाई नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपूर यांच्या पथकानं केली आहे. मात्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्र्यांच्या मतदारसंघात अपप्रवृत्तीने उच्छाद मांडल्याचं या कारवाईवरून पाहायला मिळतंय. एकीकडे गुटखा तस्कर व उत्पादकांविरोधात मकोकाच्या कारवाईची शिफारस नामदारांनी केली असून त्यासाठी विधी व न्याय विभागाच्या निर्णयाची प्रतीक्षा असतानाच आता पन्नास किलो गांजाचा अवैध साठा सापडल्यानं स्थानिक नागरिकांकडून दिंडोरी पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्न उपस्थित केला आहे. Samvidhan news, Dindori.